सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा उघडताना या दोन गोष्टी कधीच पाहू नका, नाहीतर भयंकर परिणाम भोगावे लागतील. सकाळी उठताच दरवाजा खोलून या दोन गोष्टी पाहता कामा नये आणि तुम्ही जर उठल्यावर दरवाजा उघडल्यानंतर या दोन वस्तूंना पाहत असाल तर समजून जा की तुमची मेहनत याच कारणामुळे वाया जात आहे. तुम्ही पहा की आजच्या काळात या दोन गोष्टी आपल्या घराच्या मुख्य दरवाजा खोलताना पाहायच्या नाहीत, तर त्या कोणत्या आहेत त्या दोन वस्तू? खूपच सहजतेने हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या घराच्या मुख्य दरवाजा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम उघडण्याची योग्य शास्त्रीय रीत आहे आणि ती रीत काय आहे जरा ध्यान देऊन लक्ष देऊन ऐका आणि समजून घ्या. घराचा मुख्य दरवाजा हा समजा मध्यभागातून वेगळा होणारा असेल तर म्हणजेच तुमचा दरवाजा दोन भागात उघडणारा असेल तर अशा वेळी कधी हा मुख्य दरवाजा कोणीही खोलतो तर त्या दरवाजा दोन्ही बाजूंनी दरवाजाची डावी बाजू डाव्या हाताने आणि आत उजवी बाजू उजव्या हाताने असे पकडून दोघांनी एक साथ उघडली पाहिजे. या गोष्टीचे भरपूर ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण दरवाजा खोलतो तेव्हाच जर तुम्ही दरवाजाची कोणतीही एका बाजूस खोलतात तर दुसरा दरवाजा वास करत असलेल्या देवतेचा अर्धे अंग जागृत करण्याचा दोष तुम्हाला लागतो. म्हणूनच तो दरवाजा दोन भागात उघडत असेल तर या दोन्ही भागांना एक साथ एकत्र उघडले पाहिजे आणि तिथेच जर एकच दरवाजा म्हणजेच सिंगल दरवाजा असेल तर तुम्ही उजव्या हाताने तोच दरवाजा खोलावा. मग तुम्हाला डाव्या हाताची सवय असली तरीही किंवा मग तुम्ही डावरे म्हणजेच डाव्या हाताचे असाल तरीही तुम्हाला उजव्या हातानेच दरवाजा खोलायचा आहे. पण सकाळी तुम्ही सुरुवातीस पहिल्यांदा दरवाजा उघडताना तर शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्या दरवाजा लक्ष्मी दरवाजासमोर लक्ष्मी उभी असते आणि म्हणूनच तुम्ही आत्तापासूनच स्वतःला सवय करून घ्या की जेव्हा आपण पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर दरवाजा खोलतो त्यावेळी तुम्हाला असे बोलायचं आहे की देवी लक्ष्मी माते, हे माझ्या गुरुदेवते, माझ्या घरात तुझे चरण स्पर्श करू देत आणि माझ्या घरात तुझा वास कायम होऊ देत, अशी मी तुझ्यापाशी प्रार्थना करते. यापूर्वी बऱ्याच वेळा सांगितले आहे की कोणत्याही अदृश्य गोष्टींच्या, वस्तूंचा, शक्तींना, ऊर्जेंना समजण्यासाठी आपला दृढ विश्वास आपल्याला असायला हवा. आणि म्हणूनच तुम्हाला देवी लक्ष्मी दिसत नाही, पण लक्ष्मी दरवाजातून बाहेर निवास करत असते. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा सदृढ विश्वासाने देवी लक्ष्मी तू माझ्या घरात प्रवेश कर असे बोलत राहतात, तेव्हा ही गोष्ट तुमच्या अवचित मनामध्ये खोलवर रुजवली जाते आणि लक्ष्मी संबंधित विश्वास तुमच्या मनात जागृत होतात. तुमची मेहनत अजून यशस्वी होऊ लागते, तुमच्या घरात बरकत येऊ लागते. आणि जेव्हा पण हा दरवाजा तुम्ही खोलत असाल तेव्हा खास करून स्त्रियांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यावेळी एकदम झोपेतून उठून दरवाजा उघडायचा नाही, तर प्रथम प्रयत्न करा की आपली स्वतःची वेशभूषा शरीराला व्यवस्थित सुधारूनच मगच दरवाजा खोलावा. असे केल्याने त्या दरवाजाचे महत्त्व तुम्हाला अवश्य लाभ देणारे बनेल. तर आता दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यांना आपण आपल्या जीवनामध्ये दरवाजा उघडताच पाहतो तर त्या गोष्टी आपल्या सर्व भिंतींना निष्फळ करतात आणि आपल्या पूर्व कामकर्मालाही कमी करून आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी व परेशानींना उत्पन्न करतात. आणि हे जास्तीत जास्त घरामध्ये नेहमीच होत असते. तेही दरवाजात असलेल्या चपलांचे दर्शन. प्रत्येक घराच्या सदस्यांनी काळजी घेतली पाहिजे की घराच्या चपलांना कधीही स्टँडमध्ये म्हणजे चप्पल स्टँडमध्ये किंवा स्टँड नसल्यास दरवाजापासून भिंतीला डाव्या किंवा उजव्या बाजूस कमीत कमी 7 ते 8 फुटाच्या अंतरावर ठेवावे. पण दरवाजाच्या चौकटीत चुकूनही ठेवता कामा नये. हे लोक रोज सकाळी उठताच दरवाजात चपलांचे दर्शन करतात, ते लोक घरामध्ये दारिद्र्याला आमंत्रण करू लागतात. त्यांच्या घरामध्ये दुःख संकटे सुरू होतात. आणि म्हणूनच दरवाजा उघडताना कधीही चपलांचे दर्शन होता कामा नये, नाहीतर आपल्या नशिबाला ही त्या चपलाप्रमाणे खूप घासावे लागते.
आणि दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही दरवाजा खोलताना दरवाजासमोर कोणतीही खाली जागा असता कामा नये, म्हणजेच मोकळी जागा पडलेली असेल असे अंगण किंवा जागा असता कामा नये. आपल्या शास्त्रानुसार फार पूर्वीपासून तुम्हालाही माहीत असेल की दरवाजासमोर किंवा अंगणात कधीही तुळशी लावलेली असतेच. त्यासाठी की दरवाजा खोलताच त्या तुळशी मातेचे दररोज दर्शन व्हावे. याने तुमचे मन प्रसन्न होते आणि तुमचे जीवनही त्या तुळशीप्रमाणे हिरवेगार भरभरून निघावे. पण या उलट काही घरांच्या समोर काही काटेरी वनस्पती असतात, काही झुडपे असतात किंवा कोणतीही घाण साठलेली असते, अस्वच्छता असते. तर अशा काटेरी वनस्पती न पाहता तुमच्या जीवनात तरी फुले कुठून येणार आणि फुले कुठून उगवणार? तर म्हणूनच घराच्या समोरच्या अंगणात किंवा त्या जागेत जर हिरवेगार फुलांची छोटी छोटी रोपे असतील किंवा छोट्या छोट्या मनी प्लांट असतील तर सकाळी उठताच यांचे दरवाजा दर्शन घ्या आणि तर हे खूपच लाभदायक आहे. तर थोडक्यात काय, दरवाजा खोलताना तुम्ही प्रथम जे काही पाहाल ते तुम्हाला आनंद देणारे असावे आणि तर ते दृश्य आपल्या दृष्टीमार्फत आपल्या अवचेतन मनात प्रवेश करून त्या गोष्टींचे संस्कार आपल्याला समृद्ध प्रदान करतात. त्यामुळेच आपले जीवनही सुखी व समृद्धी बनू लागते. अशा प्रकारे या सांगितलेल्या मार्गावर जर तुम्ही ध्यान ठेवून सर्व गोष्टी केल्या तर ह्या तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वर्गाच्या दरवाजाप्रमाणे तुमच्यासाठी कार्य करून तुमच्या घराला स्वर्गाप्रमाणेच बनवेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.